Praise the Lord. जय मसीह की. हालेलुया. देवाच्या पवित्र नावाला धन्यवाद देतो. देव चांगला आहे, तो महान आहे, सर्वशक्तिमान आहे. तिमथीला पहिला पत्र सहावा अध्याय सात वचन. आपण जगात काही आणले नाही, आपल्याला त्यातून काही नेता येत नाही. आपल्याला अन्नवस्त्र असल्यास तर तेवढं तृप्त असावा. Praise the Lord. माझे भावनो, माझे बहिणीनो, देवाचं वचन सांगते की आपण जगात काय आणले नाही, आपल्याला जगातून काय नेता येत नाही. अन्न वस्त्र असल्यास तेवढं तर तृप्त असावा, असं देवाचं वचन सांगते. हालेलुया, हालेलुया. भजन संहिता तेवीस अध्याय पहिला वचन. परमेश्वर माझा मेंढपाळ आहे, मला कमी पडणार नाही. तो मला हिरवेगार कुरणात बसितो. Hallelujah, hallelujah. देवाचं वचन सांगते, तुमच्याकडं जेवढं आहे तेवढं मध्ये समाधानी असा, तेवढं मध्ये संतुष्ट असा. Praise Lord. कारण देव सोडत नाही, टाकत नाही. देव तुम्हाला आणि मला लजित पजित होऊ देणार नाही. Praise Lord, hallelujah. देवाचं वचन सांगते भजन संहिता चौतीस अध्याय पाच वचन, ज्यांनी त्याच्याकडे पाहिलं आहे, ते प्रकाश पावलं आहे, त्यांचं मुख लजेने कदापि काळवणार नाही. Praise Lord, hallelujah, hallelujah. देवाचं वचन सांगते, तुमचा गरजा, तुमचा आवश्यकता स्वर्गीय पित्याला ठाऊक आहे. Praise Lord. आणि पहिल्यांदा तुम्ही देवाच्या राज्यासाठी नीतिमत्व करता झटा, बाकीचे सर्व गोष्ट तुम्हाला आपोआप मिळतील. हालेलुया. माझ्या भावानो, माझ्या बहिणीनो, <clears throat> जेवढं आहे तेवढं मध्ये समाधानी राहावा, कारण देव सोडत नाही, टाकत नाही. इब्री लोकांशी पत्र तेरावा अध्याय पाच वचन वचन सांगते की तुला सोडून जाणार नाही, तुला टाकणार नाही. भिऊ नको, घाबरू नको. मनुष्य माझं काय करणार? Praise Lord, hallelujah, hallelujah. विश्वास करा माझ्या भावनो, माझ्या बहिणीनो, ज्याने ज्याने प्रभू येशू ख्रिस्त ख्रिस्तावर विश्वास ठेवला आहे, स्वीकारला आहे, देव त्याला लज्जित आणि फजित होऊ देणार नाही. Praise Lord. आज तुमच्याकडं कमी साधन असेल, कमी गटी असेल आणि ती काळजी करू नका, देवाला काळजी आहे. Praise Lord. कारण देव तुमच्यावर माझं प्रेम करतो. आपण सर्वजण देवाचे संतान आहोत. Praise Lord. कारण ज्यांनी विश्वास ठेवला आहे, ज्यांनी येशूला स्वीकारला आहे, ते सर्वजण परमेश्वराचे संतान आहेत, देवाचे संतान आहेत, देवाचे पुत्र आहेत. आणि देव आपल्या लेकरांना लज्जित फजित होऊ देणार नाही आणि त्याच्यातून निभावण्याचा मार्ग मोकळा करणार. Praise Lord. देव मार्ग मोकळा करतो, विश्वास करा.